3.5 शक्तिपीठांपैकी एक पीठ अशी ओळख असलेल्या करवीर निवासिनी आई अंबाबाई मंदिरातीलच मातृलिंग मंदिर आज श्रावण सोमवार निमित्तानं भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलंय. चालुक्यांच्या काळाच्या सुमारास 1200 वर्षांपूर्वीचं हे अतिप्राचीन मंदिर आहे. मंदिरात अनेक छोटी छोटी मंदिरं देखील आहेत, मात्र यातील काही मंदिरं वर्षातून ठराविक वेळीच उघडली जातात. अंबाबाई मंदिराच्या अंतर्गत रचनेमध्ये हे मंदिर आहे. खाली गाभाऱ्यात करवीर निवासिनी अंबाबाईची मूर्ती असून तिच्या डोक्यावरच म्हणजे वरच्या मजल्यावर मातृलिंग मंदिर आहे. आज श्रावण सोमवार निमित्त मोठ्या प्रमाणात भाविक मातृलिंगाच्या दर्शनासाठी येत आहेत. केवळ मोजक्या वेळीच हे मंदिर उघडत असल्यामुळं भाविक ही संधी चुकवत नाहीत. तर याच मातृलिंग मंदिर इथून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
देशातलं एकमेव असं उदाहरण असलेल्या मंदिराच्या वरती दुसरं मंदिर असणारं हे मातृलिंग मंदिर आहे. कोल्हापुरातील आई अंबाबाई मंदिराच्या खरं तर गाभाऱ्याच्या वरतीच असणारं हे मातृलिंग मंदिर आणि तेच मातृलिंग मंदिर श्रावण सोमवार निमित्त भाविकांसाठी दर्शनासाठी खुलं असतं आणि मी त्याच मंदिरामध्ये सध्या आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मातृलिंग पाहायला मिळते आणि वरतीच गणपतीची मूर्ती देखील आपल्याला पाहायला मिळते. देशातलं हे एक वैशिष्ट्यपूर्ण असं मंदिर आपल्याला म्हणावं लागेल. आई अंबाबाईचा गाभारा याचबरोबर मंदिराच्या खाली आहे आणि त्याच्यावरतीच हे असं भव्य शिखर जे आहे ते दगडी पाहायला मिळते. खरं तर या गेल्या अनेक वर्षांची या सगळ्या मंदिराला परंपरा आहे. श्रावण सोमवारमधले 4 सोमवार आणि महाशिवरात्री असू दे, वैकुंठ चतुर्थी असू दे, या दिवशी हे मंदिर उघडलं जातं आणि आपण पाहतोय वरच्या मजल्यावरती येऊन अशा पद्धतीनं भाविक जे आहे ते या मातृलिंगाचं दर्शन घेत असतात. आज सकाळपासून देखील या मातृलिंगाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची अक्षरशः रीघ लागल्याचं पाहायला मिळते. कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.